बघा, ट्रेन प्लॅटफॉर्मला छत्तीस सेकंदात ओलांडते तर प्लॅटफॉर्मवर थांबलेल्या व्यक्तीला ती ट्रेन वीस सेकंदात ओलांडते. जर ट्रेनचा वेग त्रेसष्ट किलोमीटर प्रति तास असेल तर प्लॅटफॉर्मची एकूण लांबी किती असेल असा प्रश्न विचारला. प्रश्नामध्ये प्लॅटफॉर्मची एकूण लांबी किती असेल असा प्रश्न. प्रश्न पुन्हा एकदा वाचतो, लक्ष द्या. ट्रेन प्लॅटफॉर्मला छत्तीस सेकंदात ओलांडते तर प्लॅटफॉर्मवर थांबलेल्या व्यक्तीला ती ट्रेन वीस सेकंदात ओलांडते. जर ट्रेनचा वेग त्रेसष्ट किलोमीटर प्रति तास असेल तर प्लॅटफॉर्मची एकूण लांबी किती असेल? लांबी म्हणजे प्रश्नामध्ये अंतर विचारलं. आता अंतर म्हणजे लांबी. प्लॅटफॉर्मची लांबी विचारली आणि रेल्वेची लांबी सुद्धा माहित नाही, म्हणून प्रथमतः रेल्वेची लांबी किती हा प्रश्न मनाशी करा. इथं प्रथमतः सूत्र लिहा, लक्ष द्या लेकरांनो. सूत्र आहे अंतर बराबर वेळ आणि गुणिला वेग. सूत्रासोबत पाच छेद अठरा गुणिला का घेतात या संबंधीचं निरूपण जर का तुम्हाला हवं असेल तर रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. प्रथमतः रेल्वेची लांबी काढू. ही रेल्वे त्या प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या थांबलेल्या व्यक्तीला वीस सेकंदात ओलांडते. ओलांडण्याचा हा वेळ वीस सेकंद इथं वेळेच्या ठिकाणी मांडा. प्रश्नामध्ये त्या ट्रेनचा वेग लेकरांनो दर्शवलेला आहे त्रेसष्ट सोबत पाच छेद अठरा. बघा, नऊ दोन्ही अठरा, नवा साती त्रेसष्ट आणि बे एक बे बे दहा वीस. लेकरांनो दहा सात आणि पाच उरले. दहा गुणिला सात आणि पाच यांचा गुणाकार दहा साती सत्तर सर समोर पाच गुणिला साता पाचा पस्तीस त्यावर शून्य. ही मीटर मध्ये अंतर म्हणजे काय, लांबी, ह्या काही महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. अर्थात रेल्वेची लांबी मिळाली, लक्ष द्या, रेल्वेची लांबी मिळाली किती हो, साडेतीनशे मीटर लांबीची काय आहे, रेल्वे आहे. आता प्रस्तुत प्रश्नाच्या उत्तराकडे, प्लॅटफॉर्मची लांबी किती, परत ते सूत्र इथं मांडा.
कोणतं हो सर? अंतर बराबर वेळ गुणिला वेग. अंतर ह्या भागामध्ये प्रश्नामध्ये दर्शवलेली लेकरांनो लक्ष द्या, रेल्वेची लांबी अधिक स्वरूपात. आता इथं प्लॅटफॉर्मची विचारली, एखाद्या वेळेस तुम्हाला बोगद्याची, ब्रिजची, पुलाची, लक्ष द्या ह्या काय ज्या लांब्या विचारतात. इथं आता प्लॅटफॉर्मची विचारली म्हणून इथं प्लॅटफॉर्म अधिक स्वरूपात बराबर. आता ट्रेन प्लॅटफॉर्मला छत्तीस सेकंदात ओलांडते म्हणून या प्लॅटफॉर्मला ओलांडण्याचा वेळ छत्तीस सेकंद, रेल्वेचा वेग आम्हाला प्रश्नामध्ये दर्शवला त्रेसष्ट, याला गुणिला पाचशे अठरा. रेल्वेची लांबी माहित आहे किती? तीनशे पन्नास मीटर, इथं दर्शवा ती तीनशे पन्नास अधिक स्वरूपात या प्लॅटफॉर्मची लक्ष द्या लांबी आपल्याला काढायची. इथं प्लॅटफॉर्म समोर याला संक्षिप्त रूप काही देता येते का? अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस सर, म्हणजे दोन त्रेसष्ट आणि पाच यांचा गुणाकार, दोन गुणिला त्रेसष्ट गुणिला पाच, तीनशे पन्नास अधिक स्वरूपात प्लॅटफॉर्म हा गुणाकार करा, बेत्री सहा, बेसक बारा गुणिला पाच, तीनशे पन्नास अधिक प्लॅटफॉर्म पाच सक तीस आणि तीन, पाच दोन्ही दहा आणि तीन तेरा, एक पाच एक पाच आणि एक सहा, सहाशे तीस. लेकरांनो लक्ष द्या. आता या प्लॅटफॉर्मला एकटं करा, हा प्लॅटफॉर्म आता एकटा करू. सहाशे तीस कडे जाताना तीनशे पन्नास जे की प्लॅटफॉर्म सोबत अधिक स्वरूपात आहेत, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी दाखवावी लागते. आता ही वजाबाकी म्हणजे या प्लॅटफॉर्मची लांबी, लेकरांनो लक्ष द्या. करा वजाबाकी, शून्यातून शून्य शून्य, आता तीन मधून पाच जात नाही, तेरातून पाच गेले आठ, देऊन टाका, इथं सहातून चार गेले दोन, दोनशे ऐंशी मीटर हे मित्रांनो त्या प्लॅटफॉर्मची लांबी असेल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, अंतर, वेळ, वेग आणि रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.